नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. बार्शीटाकळी येथे शिवसेनेच्या शाखेचे उद्घाटन संपन्न. वंदनीय हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या हिंदुत्ववादी विचारांचा वारसा पुढे नेण्यासाठी शिवसेना मुख्य नेते, महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या कार्यशैलीवर विश्वास ठेवून शिवसेना पक्षाचे संघटक अधिक मजबूत करण्याकरिता माजी आमदार, अकोला जिल्हा संपर्क प्रमुख गोपी किशनजी बाजोरिया साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना जिल्हा प्रमुख अश्विन नवले यांच्या नेतृत्वामध्ये बार्शीटाकळी तालुका प्रमुख सचिन गालट यांच्या पुढाकाराने बार्शीटाकळी येथे शिवसेनेच्या शाखेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी उद्घाटक म्हणून शिवसेना जिल्हा प्रमुख अश्विन नवले व श्रीरंग दादा पिंजरकर हे लाभले. प्रमुख पाहुणे म्हणून माजी जिल्हा परिषद सदस्य चंद्रशेखर पांडे गुरुजी, निवासी जिल्हा प्रमुख संतोष अनासने, सैनिक आघाडीचे हातालकर साहेब, प्रकाशराव इंगळे, तालुका संघटक रमेश थुकेकर, माजी सभापती गोपाल धामोडे, शहर प्रमुख संदीप आखाडे, उपशहर प्रमुख सुनील बावणे, सतीश गोपनारायण, विद्यार्थी सेल प्रमुख कान्हा चेडे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी विकास बोबडे, विजय राऊत, गोविंद राऊत, गोपाल बंड, सौरव गोळे या शिवसैनिकांचा पक्षात प्रवेश करण्यात आला. यावेळी शिवसेना जिल्हा प्रमुख अश्विन नवले, श्रीरंगदादा पिंजरकर, माजी जिल्हा परिषद सदस्य पांडे गुरुजी व उल्हासराव देशमुख यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमाला संदेश काजळकर, राजेश शिंदे, आकाश मस्तूद, भावेश नवले यांच्यासह शेकडो शिवसैनिक उपस्थित होते. मान्यवरांचे आभार तालुका प्रमुख सचिन गालट यांनी मानले. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.